नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आणि मला आपल्याला हे सांगायचं आहे का आज आपण लाईव्हला नाही भेटणार आहोत, कारण आज गणपतीचा कार्यक्रम आमच्या घरमालकाकडे आहे. तर तिथे वेळ जात असल्यामुळे नाही हे होत आहे, त्याच्यासाठी मी आता तयार होऊन जात आहे. तर आणि परत माझे विचार तर हे केलेलंच आहे, अंधश्रद्धा नाही, पण माणूस म्हणून मी एक सामाजिक हे एक सोहळा आहे, ह्या गोष्टीला मी जास्त महत्त्व देते. कारण का याच्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला याच्यामध्ये सहभाग मिळायला हवं, याच्यासाठी बाबासाहेबांनी आपला जीव मुठीत घेऊन गणेश मंडळात भाषणासाठी गेले ना की आपल्याला देवपूजा करायला पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी तिथे आपल्याला प्रवेश मिळायला हवा म्हणून हे केलं. बाबासाहेबांनी याच्यासाठी तिथे आम्हाला प्रवेश मिळायला हवं, कारण आम्ही एक खालच्या जातीचे आहोत, आम्ही शूद्र जातीचे आहोत, तर आम्हाला देवपूजा करण्यास मनाई आहे. हा भेद मिटवण्यासाठी बाबासाहेबांनी तिथे जाऊन एक भीतीचं वातावरण असतानासुद्धा बाबासाहेबांनी तिथे जाऊन भाषण दिलं. आणि बाबासाहेबांचं ठाम मत होतं, जर शूद्र अतिशूद्र लोकांना गणेश मंडळात येण्यास जर बंदी राहील तर ही गणेश मूर्ती मी तोडून टाकेल. ही एवढा मोठा शब्द बाबासाहेबांनी म्हटलेला असल्यामुळे साहजिकच आहे वातावरण खूप भीतीदायक असेल. कारण का म्हणजे खरं बोलायसाठी तोंडातून आवाज उघडणं शक्य नव्हतं, पण बाबासाहेबांनी सरळ त्यांनी त्यांचे मानलेले देव कुळदैवतच म्हणायला हरकत नाही, असे इतक्यापर्यंत ते त्यांचे ते गणेश पूजा करतात. त्याला जर तोडून टाकतो म्हटलं तर कल्पना करा का कशा प्रकारचं त्यावेळेस ते चित्र असेल. तर हाच एक उद्देश, बाकी काही नाही आहे का एक माणूस म्हणून जाणं आणि त्यांच्या आनंदामध्ये सहभाग घेणं, ना की अंधश्रद्धेपोटी मी हे सगळं करते. बस एक सामाजिक भान म्हणून हे करते. तर एवढंच सांगणं आहे. आणि भेटूया आपण, आणि शक्य जर होईल तर मी व्हिडिओ काढेल, तर ते पण मी अपलोड करेल शक्य जर होईल तर, नाही तर मग उद्या भेटूच आपण आपल्या रेग्युलर व्हिडिओसोबत. पण नक्की व्हिडिओला बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा नवीन लोकांनी आणि जास्तीत जास्त सपोर्ट करायला विसरू नका. मग आशा करते का आपल्या इकडे गणेश उत्सवाचं वातावरण खूप चांगल्या रीतीने आनंदमय असेल, तर आपण पण त्या गणेश उत्सवाचा आनंद साजरा करा.